On this historic day, when India takes her place as a free and independent dominion in the British Commonwealth of Nations.
Bharat माता की आवाज दुनिया के हर कोने में जानी चाहिए।
या गौरवशाली दिवशी 77 वर्षांपूर्वी स्वतंत्र भारतावर सूर्य उगवला. शतकानुशतके संघर्ष, बलिदान आणि अटल निर्धारातून पुनर्जन्म घेतलेलं राष्ट्र. या सर्व नेतृत्वाखाली आपल्या स्वातंत्र्य सैनिकांनी केवळ स्वातंत्र्यासाठीच नव्हे, तर प्रत्येक भारतीयाचं स्वप्न आणि भरभराटीच्या भविष्यासाठी लढा दिला. आज पंतप्रधान NarendraModi यांच्या नेतृत्वाखाली आम्ही एक नवीन भारत मजबूत, समृद्ध आणि स्वावलंबी बनवून त्यांच्या वारशाचा सन्मान करत आहोत. आमच्या शेतकऱ्यांना सक्षम बनवण्यापासून आणि आमच्या सीमा सुरक्षित करण्यापासून ते तंत्रज्ञान आत्मसात करण्यापर्यंत आणि नवकल्पना वाढवण्यापर्यंत आम्ही भारताला जागतिक नेता बनवत आहोत. या स्वातंत्र्यदिनी आपला भारत श्रेष्ठ भारत, एक अखंड महान भारत, जिथे प्रत्येक नागरिकाची स्वप्न पूर्ण होतील असा भारत निर्माण करण्याची आपण प्रतिज्ञा पुन्हा करूया. आपण लक्षात ठेवूया, आज आपण ज्या स्वातंत्र्याची कदर करतो ती आपल्या सर्वांची जबाबदारी आहे. एकत्रितपणे आपण आपल्या महान राष्ट्राचं भविष्य घडवू शकतो. जय हिंद, वंदे मातरम.